नमस्कार बालमित्रांनो, सामान्य विज्ञान इयत्ता सातवी यामध्ये आज आपण पाठ क्रमांक पंधरा पदार्थ आपल्या वापरातील या पाठाचा संपूर्ण स्वाध्याय पाहणार आहात. तत्पूर्वी आपण जर आपली शाळा या यूट्यूब चॅनलवर नवीन असतील तर सर्वप्रथम या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरुवात करूया आजच्या स्वाध्यायाला. पहा संपूर्ण स्वाध्याय. प्रश्न पहिला, रिकाम्या जागी कंसातील योग्य शब्द लिहा. या ठिकाणी काही आपल्याला रिकाम्या जागा दिलेल्या आहेत, त्याचबरोबर काही उत्तरे देखील कंसामध्ये दिलेली आहेत, तर ते आता आपण सोडवूया. पहा, अ पदार्थाच्या पृष्ठभागावरील मळ काढून टाकण्यासाठी पाण्याला सहाय्य करणाऱ्या पदार्थास टिंबटिंब म्हणतात. तर आता आपल्याला वर उत्तर दिलेलं आहे, त्यापैकी अपमार्जक हे उत्तर असणार आहे. तर आता ही रिकामी जागा आपण अशा प्रकारे पूर्ण करायची आहे. उत्तर, पदार्थाच्या पृष्ठभागावरील मळ काढून टाकण्यासाठी पाण्याला सहाय्य करणाऱ्या पदार्थास अपमार्जक म्हणतात. त्यानंतर पुढील रिकामी जागा आहे, टिंबटिंब रोखण्यासाठी टूथपेस्टमध्ये फ्लोराईड वापरले जाते. तर या ठिकाणी उत्तर असणार आहे दंतक्षय. तर आपण रिकामी जागा पूर्ण करूया. उत्तर, दंतक्षय रोखण्यासाठी टूथपेस्टमध्ये फ्लोराईड वापरले जाते. अशा प्रकारे आपण ही रिकामी जागा पूर्ण केली आहे. पुढील रिकामी जागा आहे ई, साबण हा टिंबटिंब व सोडियम हायड्रॉक्साईड क्षार आहे. तर या ठिकाणी उत्तर असणार आहे तेलाम्ल. तर आपण उत्तर लिहूया, साबण हा तेलाम्ल व सोडियम हायड्रॉक्साईडचा क्षार आहे. अशा प्रकारे आपण ही रिकामी जागा पूर्ण करायची आहे. त्यानंतर पुढील रिकामी जागा आहे ई, संश्लिष्ट अपमार्जक ही टिंबटिंब पाण्यातही वापरता येतात. तर या ठिकाणी उत्तर असणार आहे कठीण. तर आपण उत्तर लिहूया, संश्लिष्ट अपमार्जके ही कठीण पाण्यातही वापरता येतात. अशा प्रकारे आपण ही रिकामी जागा पूर्ण करायची आहे. त्यानंतर पुढील रिकामी जागा आहे उ, बांधकामासाठी प्रामुख्याने टिंबटिंब सिमेंट वापरले जाते. तर या ठिकाणी उत्तर असणार आहे पोर्टलँड सिमेंट. तर आपण उत्तर लिहूया, उत्तर, बांधकामासाठी प्रामुख्याने पोर्टलँड सिमेंट वापरले जाते. अशा प्रकारे आपण ही रिकामी जागा पूर्ण करायची आहे. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपला प्रश्न पहिला रिकाम्या जागी कंसातील योग्य शब्द लिहा पूर्ण झालेला आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक दोन, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. यामध्ये अ, अपमार्जक वापरल्याने मळकट कपडे कसे स्वच्छ होतात? तर आता आपण याचं उत्तर लिहा. उत्तर एक, अपमार्जकाचे रेणू जास्त लांबीचे असतात व त्यांच्या दोन्ही टोकामध्ये गुणधर्म भिन्न असतात. दोन, अपमार्जकाचा रेणू त्याच्या एका टोकाशी पाण्याला रेणू तर दुसऱ्या टोकाशी तेलाचा रेणू पकडून ठेवतो, त्यामुळे तेलाचे रेणू पाण्यात मिसळतात. अशा क्रियेने अपमार्जक वापरल्याने मळकट कपडे स्वच्छ होतात. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे आ, पाणी कठीण आहे का हे तुम्ही साबण चुऱ्याच्या सहाय्याने कसे तपासाल? तर आता आपण याचं उत्तर लिहा. उत्तर, जर पाण्यात साबणाचा फेस न होता साका तयार झाला व त्यामुळे अपमार्जन करण्याचा गुणधर्म नष्ट होतो. यावरून पाणी कठीण आहे हे तपासता येईल. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे ई, टूथपेस्टचे महत्त्वाचे घटक कोणते व त्याचे कार्य काय? आता आपण उत्तर लिहूया. उत्तर, calcium carbonate, calcium hydrogen phosphate हे टूथपेस्टचे महत्त्वाचे घटक आहेत. टूथपेस्टमधील घटकांचे कार्य: एक, दातांना पॉलिश करणे. दोन, दंतक्षय रोखण्यासाठी. तीन, दातावरील आवरण व हाडांच्या बळकटीसाठी त्यावर हा उपयोगी पडतो. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. पुढील प्रश्न ए, सिमेंटमधील घटक कोणते? आता आपण याचं उत्तर लिहा. उत्तर, सिलिका म्हणजेच वाळू, ॲल्युमिनिया म्हणजेच ॲल्युमिनियम ऑक्साईड, चुना, आयर्न ऑक्साईड व मॅग्नेशिया म्हणजेच मॅग्नेशियम ऑक्साईड हे सिमेंटमधील घटक आहेत. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक उ, कॉन्क्रीट बनवताना सिमेंट वापरले नाही तर काय होईल? आता आपण या प्रश्नाचं उत्तर लिहूया. उत्तर, कॉन्क्रीट बनवता सिमेंट वापरले नाही तर त्यातील मिश्रणाचा कठीणपणा येणार नाही, ते कॉन्क्रीट टिकाऊ होणार नाही. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे उ, तुम्ही वापरत असलेल्या अपमार्जकांची यादी करा. आता आपण या प्रश्नाचं उत्तर लिहूया. उत्तर, वापरत असलेल्या अपमार्जकांची यादी: साबण, डिटर्जंट, लिक्विड सोप, रिटा, शिकेकाई, कपडे धुण्याचा सोडा, शॅम्पू. अशा प्रकारे आपण अपमार्जकांची यादी या ठिकाणी लिहिलेली आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे, उंची वस्त्रासाठी वापरली जाणारी अपमार्जके कसे असावीत? तर आता आपण या प्रश्नाचं उत्तर लिहूया. पहा, उत्तर, उंची वस्त्रासाठी वापरली जाणारी अपमार्जके मृदू असावीत. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. पुढील प्रश्न आहे, पृष्ठ सक्रियता म्हणजे काय? विविध अपमार्जकांच्या पृष्ठक्रियतेला कारणीभूत ठरणाऱ्या तीन रसायनाची नावे लिहा. आता आपण या प्रश्नाचं उत्तर लिहूया. उत्तर, पाणी व तेल दोघांनाही पकडून ठेवण्याच्या गुणधर्मामुळे साबण मिसळलेले पाणी अनेक प्रकारच्या पृष्ठभागावर सहज पसरते. पृष्ठभागावर पसरण्याच्या या गुणधर्माला पृष्ठ सक्रियता म्हणतात. अपमार्जकांच्या पृष्ठ सक्रियतेला कारणीभूत असणारे रसायने पहा, तेल आम्ल, सोडियम क्षार आणि पोटॅशियम क्षार. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. या ठिकाणी प्रश्न क्रमांक दोन, खालील प्रश्नांची उत्तर लिहा पूर्ण झालेला आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक तीन, आमच्यातील सारखेपणा व फरक काय आहे? अ, नैसर्गिक अपमार्जके व मानवनिर्मित अपमार्जके. आता आपण या प्रश्नांचे उत्तर लिहूया. पहा, नैसर्गिक अपमार्जके हे अपमार्जके निसर्गातच आढळतात, उदाहरण रिटा किंवा शिकेकाई. तर मानवनिर्मित अपमार्जके ही अपमार्जके मानवाने निर्माण केलेली असतात, उदाहरण साबण. त्यानंतर दुसरं आहे पहा, नैसर्गिक अपर अपमार्जकामध्ये या अपमार्जकामध्ये शॅम्पोनियन हा रासायनिक पदार्थ असतो. मानवनिर्मित अपमार्जकामध्ये तेलाम्ल, सोडियम क्षार व पोटॅशियम क्षार असते. आता नैसर्गिक आम्ल पहा, या अपमार्जकांचा त्वचा, कपडे यावर अनिष्ट परिणाम होत नाही. तर मानवनिर्मित अपमार्जकामध्ये या अपमार्जकांचा त्वचा, कपडे यावर अनिष्ट परिणाम होतो. अशा प्रकारे आपल्याला यातील फरक दिसतो. आता आपण यातील सारखेपणा पाहूया. दोन्ही अपमार्जकांचा फेस तयार होतो. अशा प्रकारे आपण नैसर्गिक अपमार्जके व मानवनिर्मित अपमार्जके यातील सारखेपणा आणि फरक लिहिलेला आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे आ साबण व संश्लिष्ट अपमार्जके. आता आपण याचं उत्तर लिहूया. पहा, एक साबणामध्ये तेलाम्ल, सोडियम क्षार, पोटॅशियम क्षार असतो. तर संश्लिष्ट अपमार्जकाच्या रेणूमधील मोठ्या लांबीचे घटक प्रामुख्याने स्निग्ध पदार्थ व केरोसिन या कच्च्या मालापासून मिळवले जातात. दोन, साबणामध्ये पाहूया, कठीण पाण्यात साबणाचा फेस न होता साका तयार होतो. तर संश्लिष्ट अपमार्जकामध्ये पहा, दोन संश्लिष्ट अपमार्जके कठीण पाण्यात सुद्धा वापरता येतात. अशा प्रकारे आपण साबण आणि संश्लिष्ट अपमार्जकामधील फरक लिहिलेला आहे. आता या दोन्हीमध्ये सारखेपणा काय आहे ते आता आपण पाहूया. पहा, सारखेपणा, साबण व संश्लिष्ट अपमार्जके हे दोन्ही मानवनिर्मित अपमार्जके आहेत. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. त्यानंतर पुढील प्रश्न ई, अंगाचा साबण व कपडे धुण्याचा साबण. आता यातील आपण सर्वप्रथम फरक पाहूया. पहा, अंगाचा साबण, अंगाचा साबण हा मृदू साबण असतो, तर कपडे धुण्याचा साबण हा कठीण साबण असतो. दोन, हा तेलाम्लाचा पोटॅशियम क्षार असतो, तर कपडे धुण्याचा साबणामध्ये लिहायचा आहे हा तेलाम्लाचा सोडियम क्षार असतो. अशा प्रकारे आपण अंगाचा साबण व कपडे धुण्याचा साबण यामधील फरक लिहिलेला आहे. आता आपण यातील सारखेपणा पाहूया. पहा, सारखेपणा, अंगाचा साबण व कपडे धुण्याचा साबण हे दोन्ही मानवनिर्मित अपमार्जके आहेत. हे दोन्ही अपमार्जके पृष्ठ सक्रिय असतात. अंगाचा साबण शरीर स्वच्छ करण्यासाठी व कपडे धुण्याचा साबण कपडे स्वच्छ करण्यासाठी वापरला जातो. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. पुढील प्रश्न आहे ई, आधुनिक सिमेंट व प्राचीन सिमेंट. आता आधुनिक सिमेंट आणि प्राचीन सिमेंट यातील आपण फरक लिहूया. पहा, एक, आधुनिक सिमेंट हे सिलिका म्हणजेच वाळू, ॲल्युमिनियम म्हणजे ॲल्युमिनियम ऑक्साईड, चुना, आयर्न ऑक्साईड व मॅग्नेशियम म्हणजेच मॅग्नेशियम ऑक्साईड यांच्यापासून तयार करतात. तर प्राचीन सिमेंट हे भिजवलेल्या चुन्यात ज्वालामुखीची राख घालून ते जलीय सिमेंट बनवतात. दुसरा फरक आहे पहा, आधुनिक सिमेंट हे तुलनेने कमी टिकाऊ आहे, तर प्राचीन सिमेंट हे अतिशय टिकाऊ आहे. अशा प्रकारे आपण आधुनिक सिमेंट आणि प्राचीन सिमेंट यातील फरक लिहिलेला आहे. आता आपण सारखेपणा पाहूया. सारखेपणा, दोन्ही सिमेंटचा वापर बांधकामासाठी केला जातो, तसेच दोन्ही सिमेंटमध्ये चुना हा घटक वापरला जातो. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. या ठिकाणी प्रश्न क्रमांक तीन आपला पूर्ण झालेला आहे. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक चार, कारणे लिहा. एक, कठीण पाण्यात साबणाचा उपयोग होत नाही. आता आपण याचं उत्तर लिहूया. उत्तर, कारण एक, कठीण पाण्यात क्षाराचे प्रमाण जास्त असते. दोन, या कठीण पाण्यात साबणाचा फेस न होता साका तयार होतो व त्यामुळे अपमार्जन करण्याचा साबणाचा गुणधर्म नष्ट होतो, म्हणून कठीण पाण्यात साबणाचा उपयोग होत नाही. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. पुढील कारण आहे पहा, आ तेल पाण्यात मिसळत नाही, परंतु पुरेसा अपमार्जक वापरला की तेल व पाणी एकजीव होते. आता आपण या प्रश्नाचं उत्तर लिहूया. कारण एक, अपमार्जकाचे रेणू जास्त लांबीचे असतात व त्याच्या दोन्ही टोकामध्ये गुणधर्म भिन्न असतात.
उत्तर.
दोन, अपमार्जकाचा रेणू हा त्याच्या एका टोकाशी पाण्याचा रेणू तर दुसऱ्या टोकाशी तेलाचा रेणू पकडून ठेवतो, त्यामुळे तेलाचे रेणू पाण्यात मिसळतात, म्हणून पुरेसा अपमार्जक वापरला की तेल व पाणी एकजीव होते. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. पुढील प्रश्न आहे ई, संश्लिष्ट अपमार्जके ही साबणापेक्षा सरस आहेत. आता आपण याचं उत्तर लिहूया. पहा उत्तर, कारण एक, संश्लिष्ट अपमार्जकांच्या रेणूमधील मोठ्या लांबीचे घटक प्रामुख्याने स्निग्ध पदार्थ किंवा केरोसिन या कच्च्या मालापासून बन-, मिळवले जातात.
कार
दोन, त्यांच्यावर विविध रासायनिक प्रक्रिया करून संश्लिष्ट अपमार्जके बनवली जातात. तीन, संश्लिष्ट अपमार्जके कठीण पाण्यात सुद्धा वापरता येतात. ती कठीण पाण्यात तरी त्या पाण्यात साबणाचा साका तयार होत नाही, त्यामुळे संश्लिष्ट अपमार्जके ही साबणापेक्षा सरस असतात. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. पुढील प्रश्न ई, बऱ्याच वेळा कपडे धुताना कपड्यावर रंगीत डाग निर्माण होतात. आता आपण या प्रश्नाचं उत्तर लिहूया. पहा उत्तर, कारण कपड्यावरील तेलाचे डाग व अपमार्जके यातील घटक यांची अभिक्रिया होऊन बऱ्याच वेळा कपडे धुताना कपड्यावर रंगीत डाग निर्माण होतात. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. पुढील प्रश्न आहे उ, दात स्वच्छ करण्यासाठी तंबाखूची मशरी वापरू नये. आता आपण या प्रश्नाचं उत्तर लिहूया.
उत्तर.
तंबाखूमध्ये निकोटीन नावाचा घातक पदार्थ असतो. हा पदार्थ कर्करोगास कारणीभूत ठरतो, म्हणून दात स्वच्छ करण्यासाठी तंबाखूची मशरी वापरू नये. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपला पाठ क्रमांक पंधरावा पदार्थ आपल्या वापरातील या पाठाचा संपूर्ण स्वाध्याय पूर्ण झालेला आहे. मला आशा आहे तुम्हाला सर्वांना हा स्वाध्याय नक्कीच आवडणार आहे, तसेच हा स्वाध्याय उपयुक्त होणार आहे. तुम्हाला जर हा स्वाध्याय आवडला असेल तर आपली शाळा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आम्ही आपणासाठी नेहमीच नवनवीन व्हिडिओ घेऊन येत असतो. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन व्हिडिओसह आणि नवीन स्वाध्यायासह. तोपर्यंत सर्वांना मनपूर्वक धन्यवाद.